हॅलो, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळे? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर चला, आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी बघूया काय आहे आज व्हिडिओमध्ये. तर तुम्ही पहिला स्टार्टिंगला तर पाहिलंच असेल आज काय आहे. सो माऊ पिहू आली आहे, त्यामुळे मस्त काल बेत केला होता आणि आज आत्ता चाललेलो आहे आम्ही बाहेर. त्या दोघी आले आहेत त्यामुळे, कारण तिकडेही परूला जास्त कुठे जायला बाहेर जायला मिळत नाही, त्यामुळे ती इथे आज आम्ही निघालेलो आहे पार्कमध्ये. तर बघा, मी पण मस्त रेडी झालेली आहे आणि बघा, मी नेलपेंट मस्त लावलेली आहे व्हाईट कलरची, आईकडं होती सो घेतलेली आहे मी तिचीच. आणि माऊसुद्धा छान रेडी झालेली आहे. आम्ही दोघींनी मस्त मेकअप केला आणि मामीचा तर काय अजून मेकअपच चालू आहे. तर बघा, मस्त दोघी रेडी झालो आहे.
सावळी नाही शिवानी अजिबात.
बघा, उजेड पडला माझा.
फिल्टर केल्यानंतर किती उजेड पडतो. कमेंट मध्ये सांगा नक्की कोण कोण.
सगळे मला मग काय.
तर बघा, आता मस्त सगळे रेडी झालो आहे. भैया पण रेडी झाला आहे आणि पिहू तर काय हिरोईनच आहे आमच्या घरची, मस्त रेडी झालेली आहे ती पण. आणि बघा, गोल्याचा अजून मेकअपच चालू आहे. बघा, परी आमची परी पण रेडी झालेली आहे आणि पिहू तर बघा, ती तर खूप छान दिसते. तर मस्त असं सगळे छान आत्ता रेडी झालेलो आहेत. सो फायनली आता निघायचं आहे, पण माऊची एक फ्रेंड आहे अश्विनी माऊ म्हणून, सो तिचा याचा वेट आहे, कारण ती माऊची खूप बेस्ट फ्रेंड आहे. सो तिलाही यायचं आहे आमच्यासोबत. तिच्याही दोन मुली आहेत, सो त्या दोघीही येणार होत्या आमच्यासोबत, त्या तिघीही येणार होत्या आमच्यासोबत. तर बघा, मस्त पिहू आणि मी रेडी झालो. कशी दिसते पिहू हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि बघा, आम्ही दोघींनी मॅचिंग मॅचिंग झाले दोघींचं आमच्या. असं काय नव्हतं मॅचिंग करायचं, बट झालं. तर बघा, आता फायनली ती अश्विनी माऊ आलेली आहे, सो त्यांच्यासोबत माऊ चाललेली आहे. मी इथे का थांबली आहे, तर मी मागेच थांबली आहे, कारण मी येणार आहे भैयासोबत स्कूटीवरती आणि या सगळे ऑटोनं जाणार आहेत, त्यामुळे मी थांबले होते. तर बघा, मग फायनली आता हे सगळे गेलेले आहेत आणि आत्ता आम्ही थांबलेलो आहे. आता एवढं सगळं होऊन आत्ता भैयाचा मेकअप चालू आहे आणि फायनली आत्ता आम्ही निघालेलो आहेत. तर बघा, गोलू आणि शंभू दोघं आमच्यासोबत होते. तर आत्ता आम्ही निघालेलो आहेत, दोघंही सॉरी चौघंही निघालेलो आहेत. तर आत्ता जायचं आहे आम्हाला नाना आणि पार्कला. तर हे तुम्ही ऑलरेडी पाहिलेलंच आहे, पण तरीही परत एकदा मी तुम्हाला दाखवणार आहे. सो प्लीज व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. तर चला, मस्त आत्ता आम्ही फायनली आलेलो आहेत नाना आणि पार्कला. आम्ही त्यांच्या आधीच आलो होतो, कारण त्यांना आटून यायला उशीर झाला होता आणि आम्ही बाईकवर मस्त स्कूटीवर छान लवकर आलो होतो. तर बघा, आत्ता आलेलो आहेत पार्कमध्ये. आत्ता काय एवढी गर्दी नव्हती, पण संध्याकाळी खूप जास्त गर्दी होती पार्कमध्ये. सो पार्कमध्ये काय आम्ही गेलो नाही, पण पार्कच्या आधी आत्ता आम्ही चाललेलो आहेत महादेवाच्या मंदिरात. इथंच महादेवाचं मंदिर आहे, सो तिथे आम्ही चाललेलो आहेत. तर बघू शकता, I think मी मागं पण एकदा हे मंदिर दाखवलं आहे की नाही हे काय माझ्या लक्षात नाही, पण दाखवलेलं आहे असं मला वाटतं. तर चला मंदिरातसुद्धा जाऊन दाखवते तुम्हाला. महादेवाचं मंदिर आहे, खूप छान आहे, खूप छान म्हणजे खूप छान ठेवतात हे मंदिरसुद्धा, स्वच्छ असतं आणि खरंच खूप छान आहे. तर चला, इथे बघा बाहेर एवढा मोठा नंदी आहे, किती मोठा आहे तुम्ही बघू शकता. तर इथे आता आम्ही आतमध्ये चाललेलो आहेत दर्शन घेण्यासाठी. तर बघा बाहेर एवढे छान देव वगैरे आहेत वरती आणि हे आहे आतमध्ये. तर बघा मस्त महादेव आहे, एवढं छान सगळ्यांचा अभिषेक वगैरे चालू होतं. सो आम्ही दर्शन घेऊन आलेलो आहेत आणि तिथेच आम्हाला हे सगळेसुद्धा भेटलेले होते, हे सुद्धा दर्शन घ्यायलाच आले होते. तर बघा दर्शन घेतल्यानंतर इथे आत्ता आम्ही आलेलो आहेत गंध वगैरे लावायला. मस्त छान वाटतं देवाच्या ठिकाणी येऊन असं गंध लावायला. सो मी पण लावला छान. तर कसा दिसतोय मला हे सांगा कमेंटमध्ये. तर आत्ता निघालेलो आहेत पार्कसाठी आणि बघा हा माझा गंध कसा दिसतोय. ॲक्च्युली अर्धाच लागला आहे थोडासा, पण जाऊ दे, छान वाटत होता, असू देत, मस्त वाटतोय. तर चला आता फायनली आपण जाऊया आतमध्ये. सो सगळ्यात आधी भैयानी मोजले किती जण आहेत आम्ही आणि सगळ्यांचं तिकीट भैयानी काढलं आणि आता फायनली आणलेले आहेत बँड. लहान लेकरांसाठी ते तसे स्टिकर दिलेले होते आणि आम्हाला हातात मस्त बँड दिलेले होते. तर बघा कसं आहे, कसं वाटतं हे सांगा नक्कीच. बघा तिकीट म्हणजे ह्या अशा प्रकारचे बँड दिलेले आहेत त्यांनी सगळ्यांच्याच हातात आणि लहान लेकरांना तर स्टिकर दिलेत, हे तुम्ही पाहिलेले आहे. सो फायनली आतमध्ये आता आम्ही आलेलो आहेत मस्त पार्कमध्ये. तर मागच्या वेळेस जेव्हा मी तुम्हाला पार्क दाखवलं होतं तेव्हा संध्याकाळ झालेली होती पूर्ण, कारण उशीर आलो होतो. बट यावेळेस लवकर आलो होतो. ॲक्च्युली कालच यायचा आमचा प्लॅन होता, पण काल इतकं वारं सुटलं होतं त्यामुळे काय आम्हाला यायला जमलं नाही. सो आज फायनली आलेलो होतो, लवकरच आलेलो होतो, उगाच नंतर पाऊस वगैरे येईल त्यामुळे मग आज लवकरच आलो होतो. तर बघा ॲक्च्युली गेल्या वर्षी ते जम्पिंगमध्ये वगैरे नेलं होतं, तिथे काय यावेळेस दाखवणार नाही आहे, कारण फक्त पैसा घेतात, बाकी काही नाही. आणि एकतर लेकरं खेळत पण नाहीत, कारण दमतात त्या जम्पिंगमध्ये. सो मग लगेच पैसा तर वाटवा जातोच जातो, पण वरून अजून ते लेकरांचंच खेळणं पण नाही होत. सो त्यामुळे आज आम्ही तिकडे जाणारच नव्हतो, इकडेच काय ते आमचं. सो सगळ्यांनी तिकीट वगैरे काढले आणि फायनली इथेच आलेलो आहेत. तिकडे गेले की खूप लेकरं हे द्या ते द्या, खूप जास्त ऑप्शन असले की काय करावं ते कळत नाही, त्यामुळे मुलांना इथेच आणलं होतं. जे खेळायचं ते खेळा, मस्त इथेही होतं. सो बघा आमची पिऊ तर आधी गेलेली आहे. मस्त बसवलं माऊने तिला इथं. बघा किती क्यूट दिसते आणि तिला पण छान वाटत होतं, कारण तिकडे कराडला पण कुठे कोण बाहेर नेत नाही जास्त. सो इथे आज सगळ्यांना बघून तिला खूप छान वाटत होतं आणि खरंच खूप छान पण होती ती, खुश होती, मस्त रडली नाही काय नाही, खूप खुश दिसत होती आज. सो बघा मलासुद्धा खूप बसू वाटत होतं, पण ती तिथे एक बाई बसली होती, सो ती काय बसू देत नव्हती. मलाही खूप आवडत होतं सगळं, पण हे सगळं लहान मुलांसाठी होतं, माझ्यासाठी काहीच नव्हतं. मोठ्यांसाठी झोका पण नव्हता. मी इथे हा झोकामध्ये बसावं म्हणत होते, पण ते आमच्यासाठी नव्हते. पण चांगले होते, मजबूत होते, तरी आम्हाला बसू दिलं नाही त्यांनी. जाऊ दे म्हणलं काय त्याला. तर असं तर बघा आता बसायला तर आलेत, पण फास्ट फिरवत होते, त्यामुळे सगळे भीत होते.
बसायचं आपण.
रागीर तूच बस.
बस.
फिरायला लावला का? अहो, सगळं खेळून बघावं लागतं.
ओ ये बाळा, ये मला. 2 मिनिटं खेळा तिकडे घेऊन चल.
उठ थांब, मला पाणी पिऊ दे थोडं. लागली का? काय खेळी तेवढं भूक लागायला.
तर लेकरांचा सगळा धिंगाणाच चालू होता. हे खेळू का ते खेळू, इथेही त्यांना कन्फ्युजन होत होतं. पण माझे मात्र फार पाय दुखत होते, खूप म्हणजे खूप जास्त पाय दुखत होते. सो तिकडे त्यांना भैया मस्त झोका वगैरे देत होता आणि आम्ही इथे बसलेलो आहोत. आणि मलाही आता खूप बोर होतं आहे, कारण बघा पिऊ मस्त खेळून खेळून दमलेली आहे आणि ती झोपीसुद्धा गेली. सो मग मलाही आता बोर होतो आहे. सो बसलो होतो आम्ही तिघी आता मस्त.
बाई.
पाणी नको आता, बस. पिलंच लय पोटात दुखतं परत.
एवढं का अंतर लागलं?
तर बघा, आता फायनली खेळून सगळे दमलो होतो, सगळे म्हणजे ते लहान मुलं. सो मस्त आत्ता सगळे बाहेर आलेलो आहेत. म्हणजे आत्ता जिथे आम्ही गेलो तिथे कितीही खेळा, कितीही वेळ खेळा, काही होत नाही, मस्त किती वेळ. पण तिकडे पैसे भरून टायमिंगवर असतं. एकतर एका एकाला 70-70 रुपये घेतात, वरून अजून जास्तीत जास्त 10 ते 20 मिनिट खेळायला देतात. सो तिथलं काही नाही, जस्ट बोरिंग आहे. सो इथेच खेळत होतो आणि खेळायचं झाल्यानंतर आता इथे खायला घेतली होती भेळ, कारण भूक लागली होती सगळ्यांनाच. त्यामुळे पाण्याच्या तर बाटल्या आमच्या 3-4 झालेल्या आहेत, कारण इतकी तहान लागत होती, खूप म्हणजे खूप जास्त तहान लागत होती आज. तर बघा सगळे खायला बसलो होतो. पिहू उठलेली आहे लगेच, तिला काय झोप आली नाही. बघा किती छान बघते कॅमेऱ्याकडं. तर बघा आत्ता जस्ट फिरत होतो आम्ही, बाकी काही नाही, कारण काही कामच नव्हतं आम्हाला. कारण एकतर बोर पण होत होतं, हे लेकरं काय हे खेळ ते खेळ, पण आम्हाला काय करणार, उगाच त्यांच्याकडे बघायचं बसायचं. सो जाम बोर होत होतं, त्यामुळे आता फायनली निघालेलो होतो आम्ही घरी जायला, कारण झालं सगळं खेळून झालं, मुलंही दमलेत आता त्यामुळे. सो निघालेलो आहे आता मी. इथे मामीची फ्रेंड भेटली वाटतं त्यांना, सो बोलत होत्या त्या त्यांच्यासोबत. पण आता बघा त्यांचं बोलणंच चालू आहे, माझ्या आधीच पाय दुखत आहेत आणि त्या बसल्या आहेत बोलत. सो आता फायनली निघलेलो आहेत. बघा अजून गर्दी होती आहे, किती जास्त गर्दी होती आहे बघा. हे रोजचे एवढे किती कमाई होत असेल यांची, मी तर हाच विचार करते. तर बघा आता निघालेलो आहेत आणि आत्ता कुठे जायचं आहे तर तेही सांगणार आहे मी. चला तर लास्टपर्यंत नक्की बघा व्हिडिओ, कारण छान आहे त्यामुळे. तर चला बाहेर आलो आहे आणि काही खाल्लं नाही असं होऊ शकत नाही. सो इथे खायचं डिस्कशन चालू होतं, कोणाला काय खायचं कोणाला काय खायचं हे डिस्कशन चालू होतं. सो फायनली आमचं ठरलं आईस्क्रीम खायचं, पण भैयाचं काही ठरलं नव्हतं, कारण तो आणि शंभू गेला पाणीपुरी खायला. मलाही पाणीपुरीच खायची होती, पण नको म्हणलं, खाऊया आईस्क्रीमच. सो आत्ता इथे बसलो आम्ही आईस्क्रीम घेण्यासाठी. छान पिऊही बसली होती, तिला काय घेतलं नाही, उगाच सर्दी वगैरे होईल त्यामुळे. सो बघा मुंबई आईस्क्रीम खायला आलो होतो आम्ही आणि आता बघा फायनली आम्ही आईस्क्रीम घेतलेली. आमची तर संपलेली आहे, पण हे बघा स्लो मोशनमध्ये खात आहेत अजून पण. तर मस्त आज खूप जास्त एन्जॉय केला आहे. सो आता गेल्या गेल्या सगळे झोपतील, कारण एकतर खेळून खेळून सगळेच दमलेले आहेत, त्यामुळे आम्ही काही नाही, आम्हाला घरी जाऊन काम असणार आहे. सो तर.
आता मस्त झालं. आता एक पाणीपुरी खायचे. आता नाही, बस झालं. पाणीपुरी.
आता घरी, आता घरी.
जा ह्याच्यामध्ये सरळ तिकडे रिक्षा.
ह्याच्यातून
हा.
लोकांना कळण का रे?
सरळ आहे काय तो का इथे समोर होतो की समोरची गेट. गेट उघडा आहे का बंद आहे काय माहिती.
ए बाबा, जाऊ तर रोड.
तर बघा, आत्ताही भैया आणि मी चाललो होतो बाईकवर म्हणजे स्कूटीवर आणि या सगळ्यांना लगेच रिक्षा पण करून दिलेला आहे आम्ही. तर बघा, सगळे बसत आहेत रिक्षामध्ये आणि आत्ता बघा आम्ही चाललेलो आहेत घरी. सो फायनली आत्ता आम्ही पोहोचलेलो आहेत घरी. सो घरी येऊन पण कोणीतरी आलं होतं घरी, आईचे पाहुणे होते I think. So finally आत्ता घरी आलेलो आहेत. सो सगळे दमलेलो आहेत मस्त. आता घरी येऊनसुद्धा बघा यांचा धिंगाणाच चालू आहे अजून पण. तर आम्ही आधी आलो, नंतर ह्या आलेल्या आहेत. बघा पिहू तर मस्त, ती तर आज खूप जास्त खुश आहे, मस्त खेळली होती. आणि बघा आता पण मस्त येऊन बसलेली आहे. आणि आज खरंच खूप छान वाटत होतं सगळ्यांनाच, कारण वातावरण पण छान होतं आणि अशा वातावरणात खेळायला गेल्यावर छान वाटतं. तर सगळे दमलेलो आहेत, कारण गरमी खूप आहे. रात्र असो अगर दिवस, गरमी मात्र होती आहे सगळ्यांनाच. तर बघा आता फायनली घरी आलो. सो चला, व्हिडिओचा एंड मी आता इथेच करते. बट तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तर चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. बाय.